नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पूर्वतयारीची संयुक्त बैठक झाली संपन्न. कांदिवलीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पूर्वतयारीची संयुक्त बैठक नुकतीच पार पडली. मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुंबई महानगर पालिका सहाय्यक आयुक्त कार्यालय आर दक्षिण विभाग कांदिवली येथील पहिल्या मजल्यावरील सभागृहात सदर बैठक पार पडली. यामध्ये सहाय्यक आयुक्त मनीष साळवे, गणेशोत्सव समन्वय समिती सदस्य, विभागातील गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी, वाहतूक पोलीस अधिकारी, अग्निशमन दलाचे अधिकारी, मनपा सर्व विभागातील कार्यकारी अभियंता यांचा समावेश होता. यावेळी सहाय्यक आयुक्त मनीष साळवे यांनी सांगितले की गणेशोत्सव साजरा करताना अडचणी आल्यास त्या समन्वय समिती सदस्य, गणेश मंडळ यांच्या प्रयत्नातून दूर केल्या जातील. यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या समस्या सांगितल्या. त्यावर शिवसेना नेते विनोद घोसाळकर, सहाय्यक आयुक्त मनीष साळवे यांनी मार्गदर्शन केले. मनपा व पोलीस परवाना घेणे बंधनकारक आहे. गणेश मूर्तीची उंची मर्यादित असावी. गणेश मूर्तीची उंची अर्जात नोंद करावी. ध्वनी प्रदूषण बाबत मंडळाने नियमाचे पालन करावे. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच आरोग्य, रक्तदान शिबिर, पथनाट्य, सामाजिक संदेश देणारे फलक, शासकीय योजनांचा लोकांपर्यंत प्रसार करावा. मंडपाच्या जवळपास दुकाने नसावीत. निर्माल्याचे वर्गीकरण करावे. घरगुती गणेश मूर्ती चार फुटांपर्यंत असावी. शक्यतो घरातील धातूच्या मूर्तीचे पूजन करावे. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या सहा फुटापेक्षा जास्त उंचीच्या गणेश मूर्तीचे विसर्जन नैसर्गिक तलावात करावे आणि सहा फुटापेक्षा कमी उंचीच्या गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावामध्ये करावे. वाहतूक पोलीस, पोलीस, मनपा अधिकारी यांच्या सूचनेचे पालन करावे. कांदिवली येथे सोळा ठिकाणी कृत्रिम तलाव आणि तीन नैसर्गिक तलाव विसर्जनासाठी आहेत. आदी विषयांवर या बैठकीत सामूहिक रीतीने चर्चा पार पडली. शिवसेना विभाग प्रमुख संतोष राणे यांनी यावेळी कांदिवली विसर्जन तलाव, रस्ता या समस्या मनपाने सोडवाव्यात आणि गणेश मंडळाच्या समस्याशी आम्ही सहमत आहोत असे सांगितले. या बैठकीत सहाय्यक आयुक्त मनीष साळवे, शिवसेना नेते विनोद घोसाळकर, विभाग प्रमुख संतोष राणे, शाखा प्रमुख, पोलीस अधिकारी, वाहतूक पोलीस अधिकारी, अग्निशमन दलाचे अधिकारी, या विभागातील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके, कांदिवली गावठाण तलावाचे नरेंद्र मुनवाचार्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी, मनपा अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.